गेल्या दोन दिवसापासून या देशामध्ये नॅशनल हेराल्ड हे जे बंद पडलेलं वर्तमानपत्र होत त्या वर्तमानपत्राची चर्चा वर्तमानपत्रात आणि चॅनलवर देशभर एक चर्चेचा विषय बनलेला आहे आपल्याला सगळ्याला माहिती आहे की या वर्तमानपत्राची सुरुवात एकोणीसशे सदतीसला ला त्या काळामध्ये जे काही स्वातंत्र्याच्या लढ्यात भाग घेतलेले स्वातंत्र्य सैनिक होते अशा जवळपास पाच हजार सैनिकांनी एकत्र येऊन हे वर्तमानपत्र त्या टायमाला सुरू केलं परंतु काही आर्थिक अडचणीमुळं हे वर्तमानपत्र दोन हजारला दोन हजार आठला बंद पडलं परंतु मोठ्या प्रमाणावर या वर्तमानपत्राची मालमत्ता होती अर्थातच माल या मालमत्तेवर त्या काळामध्ये जे काही सत्ताधीश होते मग ती इंद्राजी असल किंवा त्यांच्यानंतरचे जे काही नेते असतील त्यांचा डोळा या मालमत्तेवर होता आणि म्हणून यंग इंडिया नावाची एक कंपनी स्थापन करून त्या कंपनीला ही नॅशनल हेरोडची मालमत्ता ट्रान्सफर केली तर या नॅशनल हेरोड या वर्तमानपत्रावर किंवा त्यांच्या मालमत्तेवर गांधी कुटुंबाची कधीही मालमत्ता ही आमची आहे किंवा मालमत्ता त्यांची होती असा कधीही कोणी कोणीही वर्तमानपत्रामध्ये नोंद केलेली नाही किंवा कायदेशीर त्यांना तसा कुठल्याही प्रकारचा अधिकार नाही परंतु केवळ मातूर किंमत देऊन हे वर्तमानपत्र यंग इंडियाला ट्रान्सफर करून ती मालमत्ता हडपण्याचं काम काँग्रेसने केलं सगळी प्रॉपर्टी स्वतःची मालमत्ता म्हणून ट्रस्टी बनले आणि पुढे त्याचा दुरुपयोग झाला त्या संदर्भात सुब्रमण्यम स्वामी यांनी तक्रार करून कोर्टानं जे आदेश दिले त्या आदेशाप्रमाणे सरकारनं चौकशी केली आणि चौकशीनंतर आता एफआयआर दाखल झाला आणि आपल्याला सगळ्याला आहे की बेकायदेशीर नॅशनल हेरोडची मालमत्ता घेऊन यंग इंडियाला देऊन स्वतः गिळंकृत करण्याचा जो प्रयत्न होता तो कोर्टाने थांबवला आणि आता काँग्रेस त्या संदर्भामध्ये आंदोलन करू इच्छित काँग्रेसला आंदोलन करण्याचा अधिकार आहे परंतु अशा प्रकारची प्रॉपर्टी हडप करून ती प्रॉपर्टी आमच्याकडून काढू नये म्हणून अशा प्रकारचं जे आंदोलन काँग्रेस करते त्याला आमचा विरोध आहे आणि या देशातल्या जनतेला सुद्धा माहिती आहे की हे आंदोलन हे चुकीचं आहे बेकायदेशीर आहे त्यांनी आंदोलन करावं वेगळे विषय शोधावं आणि आंदोलन करा अशी आमची इच्छा आहे काँग्रेसचं म्हणणं आहे की सत्तेचा वापर हे बघा प्रत्येक गोष्टी मध्ये त्यांचं एखादं प्रकरण उघड झालं की संस्थेचा दुरुपयोग करू आले प्रकार अशा प्रकारची ती त्यांची टॅग लाईन ठरलेली आहे मला असं वाटतं की या देशामध्ये कोर्ट जो निर्णय देईल तो निर्णय आम्हीही मान्य केला अनेक निर्णय आमच्याही विरोधात गेले परंतु आम्ही कधीही कोर्टावर ताशेरे जोडलेले नाहीत परंतु जेव्हा जेव्हा अशा प्रकारचा निर्णय येतो तेव्हा कोर्ट किंवा असो किंवा राष्ट्रपती असो उपराष्ट्रपती असो त्याच्या विरोधात काँग्रेसच्या आणि शिवसेना उद्धव ठाकरेच्या गटाने स्टेटमेंट दिलेलं आहे हे बघा नॅशनल हेरॉल्ड आणि त्यानंतर ट्रान्सफर झालेली प्रॉपर्टी यंग इंडिया हे मूळ दुःख नाही काँग्रेसचं कारण त्यांचं नेतृत्व त्यात अडकलं आहे जेव्हा नेतृत्व अडकत आहे तेव्हा ते सगळ्या संस्थांवरून मोर्चे काढला बसले यांचा मोर्चा हा बेकायदेशीर आहे मोर्चाचा इश्यू त्यांना सापडत नाही दुसरा कोणता तर आमचं केंद्रातलं आणि राज्यातलं जे सरकार आहे ते जनतेच्या हिताचे निर्णय घेत आहे त्यांना आंदोलन करण्याला कुठला मार्ग सापडत नाही आणि म्हणून नॅशनल हेराल्डला घेऊन ते मोर्चे काढत आहेत काय काय ते बघा आमचे देशाचे प्रधानमंत्री यांनी एक नारा दिला आहे सबका साथ सबका विकास आम्ही कुठल्याही जाती जातीमध्ये मध्ये भांडण काम करत नाही ज्या ज्या योजना सरकारनं जाहीर केल्या त्या योजनेचा फायदा प्रत्यक्षात साऱ्या जाती धर्माच्या लोकांना आम्ही देतोय जात पात न मानणार आपलं सरकार आहे सारे भारतीय आमचे आणि साऱ्या भारतीयांसाठी आमचं दोन्ही सरकार काम करत आहेत काँग्रेस जे अशा प्रकारचं वातावरण निर्माण करते मला असं वाटतं की अशा प्रकारची सद्भावना रॅलीकडून उलट या राज्यातलं वातावरण खराब करण्याचं काम काँग्रेस करत आहे मला असं वाटतं की तुम्ही कालच्या बातम्या जर तुमच्या वर्तमानपत्राच्या किंवा चॅनलच्या बघितल्या असेल तर स्वतः एकनाथ शिंदे साहेबांनी स्पष्टपणानं खुलासा केला की आम्ही एकेकाळी एका पक्षात अनेक एक वर्ष काम केले राज ठाकरे आमचे नेते होते त्यांच्या नेतृत्वात मी काम केलंय त्यांनी मला जेवाचं आमंत्रण दिलं होतं जेवण केले आणि जुन्या आठवणीला आम्ही उजाळा दिला आणि स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे ज्या नेतृत्वात काम करत असताना कसं चालत होती शिवसेना आणि त्यानंतरचे त्यांचे वारस हे कशी शिवसेना चालवली आणि त्याचा परिणाम म्हणून तीन ठिकाणी शिवसेना कशी झाली या आठवणी जागी केल्या त्यांनी कदाचित शिवसेना चौथ्या था। फुटीच्या थांबली असं मला स्वतःला वाटतं होऊ शकत आम्हाला आघाडीमध्ये आमच्या बिघाडी करण्याचं काम काँग्रेस राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे सेनेकडून होत आहे आमच्यामध्ये समन्वय नवीन विचार करण्याची सध्या काही गरज नाही आहे कारण भविष्यामध्ये निवडणुका सध्या कुठल्याच नाही आहे जेव्हा निवडणुका येतात तेव्हा काही नवीन समीकरणं जुकतात तेव्हा तो विचार करू आज तारखेला भारतीय जनता पार्टीला नवीन समीकरण करण्याची काहीही गरज नाही दोन तुकडे पाडे संजय राऊतांना आता त्यांच्या वागण्यातले जे तार दिसतोय तुम्हाला तो चौथी शिवसेना केल्या शिवरायांनी लक्षात घ्या महिलांवर या राज्यात अत्याचार वाढतात असं स्टेटमेंट कोणी केलं आदित्य ठाकरेने केलं तपासाची दिशा आम्हाला त्या दिशेनं न्यावं लागल की खरंच वातावरण खराब झालं का दिशा ठरवू आम्ही त्याच्या पुढचं नाव मी सांगत नाही योग्य दिशेनं योग्य दिशाना बाळासाहेबांनी काय दिलं बाळासाहेब आमचे नेते होते त्यांच्या नेतृत्वाला मान्यता होती आणि त्यामुळं बाळासाहेब कधी लाडाना बोलायचे कधी रागवून बोलायचे याचा अर्थ ते बी जे पीला मानत नव्हते ना असं नाही आहे मनोहर जोशी सारख्या माणसाला बाळासाहेबांनी कमळाबाईवर लढवलं की नाही सांगा तू इतिहास कमळ या चिन्हावर मनोहर जोशी लोकसभेची निवडणूक लढले याचा अर्थ बाळासाहेबाला कमळ हे मान्य होत कमळ यांना मान्य नाहीये कारण कमळ हे नंबर एकच आता आणि त्यामुळं कमळावर बोलल्याशिवाय आपली बातमी वर्तमानपत्रात किंवा चॅनलवर येणार नाही याच्यासाठी ये ते अशा प्रकारचा शब्द प्रयोग करतात पण बाळासाहेबांना जर काही दुसऱ्या वेगळ्या भावनेतून जर कमळापूर्वी म्हणलं असतं तर मनोहर जोशीला कमळाच्या निशेनेवरून निवडणुकीला होच केलं नसतं के आता जर कधी दर्ग्यावर कारवाई केली नाही यांच्या पक्षाचा प्रभाव कमी होत असेल तर त्या दर्ग्यावर जाऊन यांनी चादर तरी चढवावं आज म्हणजे दर्गा तरी स्वच्छ चादर चढू शकतात ते त्यांना काही वाटणार नाही त्याच हम्म नाही असं आहे या राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था सांभाळणं हे आमच्या राज्य सरकारचं काम आहे आणि पूर्णपणानं कंट्रोलमध्ये व्यवस्था आहे हे बिघडवण्याचं काम काही शक्ती करतायत त्याच्यामध्ये कोण आहे याचा शोध सरकार घेईल आणि ज्यांनी कोणी हे केलं असेल त्याच्यावर कारवाई करेल <laughs> आपण बघितलं असं की ज्या ठिकाणी पोलिसाला टार्गेट केलं गेलं त्या ठिकाणी बाजू पोलिसाची सरकारनं घेतलेली आहे आणि आताही ज्या ठिकाणी असा प्रकार घडले असेल त्यावर सरकार नक्कीच त्याची चौकशी करून जो कोणी दोषी असेल तर कारवाई करेल सरकारने योजना जाहीर करताना पूर्वी स्पष्ट केलेलं आहे की एकाच एकच योजनेचा लाभ कोणत्याही महिला असो की पुरुषाला असो घेता येईल पण जर कधी योजना ओव्हरलॅप होत असेल तर दोन लाभ एकाच व्यक्तीला घेता येणार नाही मला असं वाटतं की सरकारना त्याच्यामध्ये जी काही चौकशीमध्ये आढळलं असेल त्या आधारे सरकार निर्णय घेईल हे बघा जेव्हा जेव्हा दुसऱ्या पक्षामध्ये भूकंप होतो तेव्हा लाट जी ती भरती जेव्हा ती ऑटोमॅटिकच भाजपकडे येतील आणि त्यामुळं जेव्हा तिकडे भूकंप होईल तेव्हा आमच्याकडे लाट येतीलच त्या नाही मला असं वाटतं की ही जी हत्या झाली त्या हत्येचं कारण काय ते, का ते शोधल्या जाईल आणि ज्यांना कोणी हत्या झाली त्याला सरकार नक्कीच त्याला शिक्षा देण्याशिवाय राहणार नाही हा प्रश्न त्यांनाच विचारा राज्यात आम्ही तिन्ही पक्ष एकत्र येऊन सरकार चालवतोय आणि स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ज्या वेळेस निवडणुका जाहीर होतील तेव्हा आपली आपली भूमिका प्रत्येक पक्ष ठरविल आणि स्थानिकांना अधिकार दिल्या जातील स्थानिक मंडळी जर असं वाटेल की आम्हाला युती करायची तर राज्य त्याला मान्यता देईल स्थानिकांना जर असं वाटलं की आम्हाला निवडणुका या स्वतंत्र लढायच्या त्याला मान्यता देईल वेगळ्या लढायच्या त्याला मान्यता देईल त्यामुळे हा निर्णय आज पक्ष कोणताच पक्ष करू शकत नाही निवडणुका जेव्हा जाहीर होतील तेव्हा सगळे पक्षाचे नेते आमच्या तिन्ही एकत्र बसून जो काही निर्णय होईल तो आम्ही सगळ्या ठिकाणी वाळव गेल्या दोन दिवसापासून या देशामध्ये नॅशनल हेराल्ड हे जे बंद पडलेलं वर्तमानपत्र होत त्या वर्तमानपत्राची चर्चा वर्तमानपत्रात आणि चॅनलवर देशभरिक चर्चेचा विषय बनलेला आहे आपल्याला सगळ्याला माहिती आहे की या वर्तमानपत्राची